सुप्रभात, शुभ दिवस. उच्च रक्तदाब म्हणजे काय? उच्च रक्तदाब म्हणजे काय? हाय ब्लड प्रेशर. तर जेव्हा रक्तवाहिन्यांच्या आतील भागात रक्ताचा दाब प्रचंड प्रमाणात वाढतो तेव्हा त्याला उच्च रक्तदाब म्हणतात, संबोधले जाते. साधारणतः रक्तदाब हाय ब्लड प्रेशरचे नॉर्मल प्रमाण हे एकशे वीस ऐंशी असते. जर समजा एकशे चाळीस नव्वद किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर वाढले तर हाय ब्लड प्रेशर मानला जातो, उच्च रक्तदाब आहे असे संबोधले जाते. तेव्हा आज आपण उच्च रक्तदाब म्हणजे काय हे जाणून घेतलं, पण हा रक्तदाब का वाढतो, हा उच्च रक्तदाब का वाढतो हे देखील जाणून घेणे अत्यंत महत्वाचे आहे. तेव्हा उच्च रक्तदाबाची कारणे पाहत असताना उच्च रक्तदाबाची कारणे पाहत असताना अतिमद्यपान सेवन केल्याने काय होते बघा, रक्तातील रक्तवाहिनीतील अल्कोहोलचे प्रमाण वाढते आणि साहजिकच रक्तवाहिनी अरुंद व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे सुद्धा रक्तदाब वाढतो. तसेच धूम्रपानाचे देखील आहे. अति धूम्रपान केल्याने रक्तातील निकोटीनचे प्रमाण वाढून रक्तवाहिनी अरुंद बनते, साहजिकच रक्तदाब वाढतो. नंबर तीन, अतिप्रमाणात चरबीचे सेवन केल्याने देखील रक्तदाब वाढतो. अतिसेवन अति चरबीचे सेवन केल्याने सुद्धा रक्तदाब वाढतो. का वाढतो? कारण रक्तवाहिन्यामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल चे प्रमाण वाढते, म्हणून अति चरबीयुक्त आहार घ्यायचा नाही, नाहीतर बॅड कोलेस्ट्रॉल प्रमाण वाढण्याची शक्यता असते. त्याच्या पुढे जाऊन सांगायचे म्हटलं तर अति मीठ सेवन करायचे नाही, जेवताना वरून मीठ घ्यायचे नाही, खारट पदार्थ खायचे नाही, याने देखील रक्तवाहिनीतील सोडियम या घटकाचे प्रमाण वाढून रक्तवाहिनी अरुंद होऊन जाते, कठीण होते आणि रक्तदाब वाढायला सुरुवात होते.
आता वजनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर वजन हे आटोक्यात ठेवले पाहिजे. अति प्रमाणात वजन असणे हे देखील धोक्याचे असते. का तर रक्तवाहिन्यामध्ये चरबी जमा होते. वजन जर जास्त असेल, लठ्ठपणा जास्त असेल तर रक्तवाहिन्यामध्ये चरबी जमा होते आणि त्यामुळे रक्तवाहिनी अरुंद होत जाते. साहजिकच रक्तदाब वाढायला सुरुवात होते. मित्रांनो, व्यायामाचा अभाव हे देखील प्रमुख कारण आहे. कारण व्यायामचा अभाव असल्याने रक्तवाहिनी आणि धमन्या या अंकुचित पावतात. जर व्यायाम नसेल तर, व्यायामाचा अभाव असेल तर रक्तवाहिन्या आणि धमन्या, थोडक्यात स्नायू हे अंकुचन पावत असतात. त्यामुळे साहजिकच त्या अरुंद बनतात आणि रक्तदाब वाढायला सुरुवात होते. वाढते वय हे देखील उच्च रक्तदाबाचे प्रमुख कारण समजले जाते. याने काय होते बघा, धमन्या, रक्तवाहिन्या ह्या कमकुवत होतात, हे स्नायू कमकुवत होतात आणि कमकुवत झाल्यामुळे आपल्या रक्तातील रक्तवाहिन्यातील रक्तदाब हा वाढत जातो. रक्तदाब वाढण्याचे नंतरचे कारण जर सांगायचे म्हटले तर कौटुंबिक इतिहास, कौटुंबिक इतिहास. समजा आईला, वडिलांना हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल, उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर तो आपल्याकडे येण्याची शक्यता असते. त्यांच्या मुलांना, मुलींना हाय ब्लड हाय ब्लड प्रेशर, उच्च दाबाचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. उच्च रक्तदाब वाढण्याचे आणखी एक कारण तुम्हाला मी सांगू इच्छितो, तो म्हणजे मानसिक ताणतणाव. हाय ब्लड प्रेशर का वाढतो? तर मानसिक ताणतणाव, कौटुंबिक कलह, कामाचा व्याप, समज गैरसमज असे कितीतरी कारण सांगता येतील. याने मानसिक त्रास होतो, मानसिक ताण वाढतो. त्यामुळे मानसिक ताण वाढणार नाही याची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे.
मित्रांनो, अयोग्य आहार हा सुद्धा उच्च रक्तदाब वाढण्याला कारणीभूत आहे, हे लक्षात ठेवा. अयोग्य आहार, तुम्ही हिरव्या पालेभाज्या खा, फळे खा, अतिउत्तम. त्यामुळे सकस आणि पौष्टिक आहार घ्या, कारण याने सुद्धा तुमचा मान तुमचा उच्च रक्तदाब वाढू शकतो. तेव्हा आपण या भागात उच्च रक्तदाब म्हणजे काय, त्याचे नॉर्मल प्रमाण किती असते, हाय ब्लड प्रेशर कशाला म्हणतात आणि उच्च रक्तदाबाची कारणे याविषयी आपण माहिती घेतली. तेव्हा आपण हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास कमेंट्स करा, लाईक करा आणि ज्याला कोणाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल, हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल, अशांना हा व्हिडिओ शेअर करा. इथंच पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.